हे बघा मित्रांनो, माझ्या गार्डनमधलं मनी प्लांट आपण पाहू शकता. हे किती हिरवगार आहे, अजून हे किती चांगल्याने याची वाढ झालेली आहे, फार लंब झालेलं आहे आणि याचे पानही पाहू शकतात आपण किती मोठा आहे. त्याच्यासाठी आपण सिक्रेट खतं कोणते टाकतो आणि केअर टिप्स काय आहे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही याची केअर टिप्स म्हणजे याची झाडाची काळजी कशी घ्यायची ते पण मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. अजून याची पानं वगैरे कशी मोठे करायचे, याला कोणते कोणते खत वगैरे टाकायचे ते पूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहाल आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन जरूर दाबून द्या. चला आजच्या व्हिडिओला सुरू करूया.
मित्रांनो, हे जे मनी प्लांट असते याला ॲक्च्युअली फोटोज म्हटलं जाते. हे पोथोजची जी व्हेरायटी असते त्याची ही एक कॅटेगरी आहे, जे फार सारे व्हेरायटीज असतात, वेगळ्या वेगळ्या रंगात हे मनी प्लांट येत असते. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण याला मनी प्लांटच म्हणू आणि याला कॉमनली पण सगळीकडे मित्रांनो मनी प्लांटच म्हटलं जाते. मित्रांनो, मनी प्लांटचा एक स्पेशल पॉईंट आहे की एकदा हा आपल्या घरात सेट होऊन गेला त्याला जास्त काळजीची गरज नसते. तर आपण पुढे पाहू की या झाडाला सेट कसं करायचं असते. मित्रांनो, मनी प्लांटचा आवडता सीझन कोणता असतो? मित्रांनो, मनी प्लांटचा आवडता सीझन उन्हाळा असतो. उन्हाळा याला फार छान आवडतो आणि उन्हाळ्यात हा खूप जास्त ग्रोथ करतो. फेब्रुवारी ते ऑक्टोबर महिन्यापर्यंत मित्रांनो हे फार छान असते, बेस्ट ग्रोथ सीझन असतो याचा. मग मित्रांनो, हिवाळा आला की याची ग्रोथ स्लो होऊन जाते, खूप हळूहळू उगतो हा झाड. अजून याचे पिवळे वगैरे पानं पडतात, अजून याचे काळे पानं पडणं म्हणजे सुरू होऊन जाते, याचे झाडाचे पानं पडतात. अजून
हिवाळ्यात काळे पान किंवा असे पिवळे पान होतात तर त्याचं काहीच नाही करायचं तुम्हाला, सिम्पल ते झाडापासून हटवत राहायचं आहे तुम्हाला आणि झाडांची कटिंग करत राहायची आहे, तुमचं झाड त्यांनी चांगलं राहील.
आता मित्रांनो, आपण बघू की मनी प्लांटसाठी सगळ्यात बेस्ट लोकेशन कोणती असते. तर डायरेक्ट सनलाईट जिथे येते मित्रांनो तिथे ठेवायचं आहे. डायरेक्ट सनलाईट म्हणजे मी काय म्हणतोय, जे ऊन आहे ते झाडावर तुमच्या सरळ पडलं पाहिजे, किंवा तुम्ही सकाळचं ऊन देऊ शकता किंवा संध्याकाळचं ऊन देऊ शकता. याला चांगल्या 3-4 तासाचं ऊन तरी मिळालं पाहिजे, हे फार छान उगेल. पण एक मित्रांनो काळजी घ्यायची आहे की याला कुठे कुठे उगवू शकता. तुम्ही इंडोर्स पण उगवू शकता घराच्या आतमध्ये, किंवा मित्रांनो हे शेड एरिया जिथे जास्त ऊन येत नाही तिथे तुम्ही याला उगवू शकता. पण एक आहे मित्रांनो की याला डायरेक्ट सनलाईट जी असते, म्हणजे असं ऊन नाही म्हणत आहे मी, जी बर्निंग सनलाईट म्हणू शकतो की जे दुपारचं ऊन असते आपलं 12 वगैरे नंतरचं, ते ऊन समजा झाडावर पडत असेल मित्रांनो तर झाड जळणं सुरू होऊन जाईल आणि झाडांचं पानं पूर्ण जळून जातील. तर अशा उन्हात मित्रांनो याला दुपारचं ऊन बिलकुल लागलं नाही, अजिबात लागलं नाही पाहिजे, तर त्याची काळजी नक्की घ्याल मित्रांनो. आणि खूप लोकांना काय पाहिलं आहे मित्रांनो मी, ते इंडोर आउटडोर शिफ्ट करत राहतात, कधी घरात नेतात कधी मग ऊन दाखवायला बाहेर आणतात. तर असं अजिबात नाही करायचं आहे मित्रांनो, याची लोकेशनही चेंज नाही करत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता की मी हे 6 महिने म्हणा की 1 2 3 3 वर्ष आता झाले या झाडाला, तरी मी एकाच जागेवर याला ठेवलेला आहे. 3 वर्षाचा हा इथेच आहे. या झाडाची लोकेशनसुद्धा चेंज केली नाही आहे मित्रांनो. आणि बाकीची मनी प्लांट इथेच आणून ठेवले आहे आणि हे चांगल्याने उगून राहिले आहे. तर याची एक पॉईंट आहे की याची लोकेशन कधीच चेंज नाही करायची मित्रांनो. एक लोकेशन ठरवून घ्या आणि तिथेच प्लांटला सेट होऊ द्या, चांगलं उगेल आणि इथे सगळ्यात जास्त याची ग्रोथ होईल. तर साईज कशी असली पाहिजे, तर जे कुंड्या आहे मित्रांनो मनी प्लांटसाठी छोट्या छोट्या लहान कुंड्याच घ्यायचे, जास्त मोठ्या कुंड्याने घ्यायचे. 8 इंच ते 10 इंचचेच कुंड्या तुम्हाला घ्यायच्या आहे मित्रांनो, जास्त काही मोठ्या कुंड्या वापरायचे नाही आहे. तर याच्यासाठी मित्रांनो सगळ्यात पहिला पॉईंट आहे की यूज मॉस्टिक, म्हणजे तुम्हाला जी मॉस्टिक आहे ती नक्की वापरायची आहे. मॉस्टिकवर व्हिडिओ पाहिजे घरी कसं बनवायचं तर सांगाल कमेंट बॉक्समध्ये, नक्की बनवून देईल मित्रांनो. किंवा नर्सरीमध्ये पण ही इझिली अवेलेबल मिळून जाते ते मॉस्टिक्स जे असतात वरती स्टिक्स. किंवा मित्रांनो आपण सिम्पल असं याला माझ्यासारखं दोरीनी पण वर बांधू शकता, हे फार छान उगेल. किंवा आपल्याकडे कोणताही जुना लाकडीचा डंडा किंवा कोणताही लोखंडाचा रॉड असेल तर त्याच्यावरही आपण लावू शकतो. मी मित्रांनो लोखंडीच्या रॉडला लावलेला आहे आणि हे झाड त्याला चांगल्याने बांधून वर त्याला दोरीने चढवून दिलं. मित्रांनो आता या झाडाला मातीत वगैरे लावायला पिन्स वापरायचे असतात, जे केसात लावले जातात ते पण पिन्स वापरू शकता किंवा हे असेवाले सिम्पल पेपर पिन्स जे असतात ते लावू शकता. मग हे काय करायचं आहे, जे पण हे लहान झाडांसाठीच आहे पॉईंट, मोठ्या मोठ्या झाडांना असं नाही करायचं आहे तुम्हाला. जे समजा छोट्या कुंडीमध्ये एक लहानसं झाड असेल त्यांनाच असं करायचं आहे. यांनी चांगल्याने हे झाड सुंदरही दिसेल आणि हे मातीत राहील, याचा नॉड एरिया अजून चांगली ग्रोथ प्रमोट होईल. तर हे असं तुम्हाला त्या झाडाच्या स्टेम सकट असं माती त्याला खोचून द्यायचं आणि चांगल्याने फिट करून द्यायचं आहे. हे लहान झाडांसाठीच केअर टिप आहे मित्रांनो, मोठ्या झाडावर नाही वापरायचं आहे. पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, याची कटिंग चांगली करत राहायची आहे, छटाई वगैरे चांगल्याने करत राहायची आहे. याची जेवढी जास्त कटिंग कराल मित्रांनो तेवढी जास्त या झाडाची वाढ होते. तर कटिंग याची नक्की करायला पाहिजे तुम्हाला महिन्यातनं एकदा तरी चांग. आता मित्रांनो आपण बघू की याच्यात खतं कोणते वापरायचे असतात, फर्टिलायझर्स कोणते टाकायचे. तर सगळ्यात पहिले तुम्ही शेणखत टाकलं, सगळे व्हिडिओज मित्रांनो चॅनलवर अवेलेबल आहे, नक्की पाहाल. शेणखत टाकलं, मग त्याच्यानंतर मित्रांनो 20 दिवसानंतर किंवा 15 दिवसानंतर ॲप्सन सॉल्टचा स्प्रे करायचा आहे. ॲप्सन सॉल्ट काय असते मित्रांनो, त्याचा मी व्हिडिओ चॅनलवर टाकून ठेवला, नक्की पहा. ॲप्सन मीठ म्हणू शकता, एक मिठाचाच प्रकार असते ते, तर ॲप्सन सॉल्ट आहे मित्रांनो ते. तर ते झाडावर स्प्रे करायचं असते, 1 लिटरमध्ये 1 चमचा तुम्हाला मिक्स करायचं आणि चांगलं झाडावर स्प्रे मारायचा आहे. ॲप्सन सॉल्ट मित्रांनो नक्की मारायचं आहे, यानी पानं मोठे होतात, हिरवेगार होतात आणि झाड खूप चांगल्याने वाढते, अजून छान मोठं झाड होते. ॲप्सन सॉल्ट नक्की वापरायला पाहिजे, खूप चांगलं हे खत असते मित्रांनो झाडासाठी. आणि याच्यावर व्हिडिओ मी चॅनलवर बनवून ठेवलेला आहे पहिलेच की ॲप्सन सॉल्ट काय असते मित्रांनो आणि ती झाडावर कशी वापरल्या जाते, तर त्या व्हिडिओला नक्की पाहाल. एंड स्क्रीनवर टाकून देईल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्सवरही तुम्हाला लिंक मिळून जाईल, ती व्हिडिओला मग तुम्ही पाहू शकता. मग 20 दिवसानंतर मित्रांनो कडुलिंबाच्या पानाची जी खत आहे त्याचाही व्हिडिओ आहे, ते टाकायचं आहे. मग 20 दिवसानंतर वर्मी कंपोस्ट म्हणजे गांडूळ खत टाकायचं आहे. मग 20 दिवसानंतर किचन वेस्ट कंपोस्ट ते टाकायचं आहे. आणि मग तुम्हाला 20 दिवसानंतर लिक्विड फर्टिलायझर जे आहे ते टाकायचं आहे. लिक्विड फर्टिलायझरचाही व्हिडिओ आहे मित्रांनो, सगळ्या खतांचा व्हिडिओ चॅनलवर टाकलेला आहे की घरी सोपी पद्धतीने घरी कसं तयार करायचं आहे, तर ते तुम्हाला 15-15 दिवसातनं सगळे खत याच्यावर वापरत राहायचं आहे. आणि मित्रांनो ॲब्सेंट सॉल्टचा स्प्रे करायचा आहे आणि लिक्विड फर्टिलायझरचाही स्प्रे करायचा आहे तुम्हाला 15 दिवसांपैकी अजून चांगल्यानी हे स्प्रे कराल. ॲब्सेंट सॉल्ट आणि लिक्विड फर्टिलायझरचा पाण्यावर नक्की स्प्रे करा, यानी एक्स्ट्रा ग्रोथ होईल आणि प्लांट फार छान होईल. सगळ्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल किंवा एंड स्क्रीनवरही तुम्हाला व्हिडिओज मिळून जाईल मित्रांनो, त्या व्हिडिओजला क्लिक करून पाहू शकता की तर तुमच्या झाडाची ग्रोथ एकदा प्रमोट नाही होऊन जात तोपर्यंत. जसंच मग मित्रांनो माझ्यासारखं झाड पाहू शकता तुम्ही, हे माझ्यासारखं तुमचं झाड दिसत राहील ना मित्रांनो, तर तुम्ही खतं बंदही करू शकता सगळे टाकणं. महिला एका महिन्यातनं फक्त ॲब्सेंट सॉल्टचा एक स्प्रे मारून द्यायचा, जी ॲब्सेंट सॉल्ट आहे आपली त्याचा एका महिन्यातनं स्प्रे मारून द्यायचा आणि त्याच मग महिन्यात तुम्हाला शेणखतही टाकून द्यायचं. शेणखत आणि ॲब्सेंट सॉल्ट मग मित्रांनो सोबतच टाकून द्याल. आणि याची सगळी ही अशी काळजी अशी या झाडाची घ्यायची आहे. म्हणजे हे सगळे केअर टिप्स मित्रांनो चांगल्याने फॉलो कराल, तुमचं झाड पण असं चांगलं होऊन जाईल.
कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो, झाडासंबंधित काही तुम्हाला प्रश्न विचारायचे असतात तर तुम्ही गार्डनिंगचा ग्रुप जॉईन करू शकता. ते व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याची लिंक मी कमेंट डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून देईल. त्या लिंकला क्लिक करून तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता आणि झाडासंबंधित काही तुम्हाला विचारायचं असलं त्या ग्रुपवर तुम्ही विचारू शकता. मित्रांनो, जे मी तुम्हाला केअर टिप्स आणि खतं वगैरे सांगितले ते सगळे तुमच्या झाडावर वापरून तुमचे जे रिझल्ट्स असले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.